नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. देशभरासह महाराष्ट्रात आगामी लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. तर निवडणुकीत आपल्याच पक्षाचे सर्वाधिक जागा निवडून यावेत यासाठी महायुतीचे नेते मतदारसंघ पिंजून टाकला आहे. तर आज सोमवारी उपमुख्यमंत्री अजित पवार शिरूर तालुक्यातील मंडवणगाव फराडा येथे जंगी सभा घेणार आहेत. या सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसने अजित पवार गटाने जय्यत तयारी सुरू केली आहे. तर शिरूर लोकसभा मतदारसंघ हा सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या ताब्यात आहे. 2019 साली झालेल्या निवडणुकीत या ठिकाणी अमोल कोल्हे खासदार म्हणून निवडून आले होते. राष्ट्रवादीतील फुटीनंतर अमोल कोल्हे यांनी शरद पवार यांच्यासोबतच राहणे पसंत केले. त्यामुळे मतदारसंघात राष्ट्रवादीचे उमेदवार उभे करून कोल्हेचा पराभव करण्याचा निर्धार अजित पवार यांनी केला. त्यासाठी अजित पवारांनी काही दिवसांपूर्वी शिरूरचा दौरा देखील केला होता. आता ते थेट कोल्ह्याच्या मतदारसंघात जंगी सभा घेणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत शिरूर लोकसभा मतदारसंघातून अमोल कोल्हे यांना उमेदवारी दिली जाणार आहे हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे कोल्हेचा पराभव करण्यासाठी अजित पवार गटाकडून आढळराव पाटीलांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. आजच्या सभेत अजितदादा आपल्या उमेदवाराची घोषणा करतील हे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, अमोल कोल्हे यांना उमेदवारी दिली जाईल की नाही? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.